मार्केट एकतर वर जातं किंवा खाली येतं किंवा साईडवे राहतं, बरोबर ना? म्हणजे पॉसिबिलिटी नंबर वन काय असते की मार्केट वर जातं, बरोबर, म्हणजे बुलिश वर जातं, तेजी, आपण त्याला काय म्हणतो तेजी, जुन्या आमच्या भाषेत आम्ही तेजी म्हण तेजी मंदी म्हणायचो. मार्केट खाली येतं म्हणजे काय झालं, मंदी, बेरिश, बरोबर आहे. किंवा मग एका झोनमध्ये राहतं, साईडवेज, चॉपी, रेंज बाउंड, वर पण नाही खाली पण नाही, वर पण नाही खाली पण नाही, बरोबर आहे. या तीन पॉसिबिलिटीपेक्षा चौथी पॉसिबिलिटी नसतेच नसतेच. मार्केट जेव्हा अपवर्ड मुवमेंटमध्ये असतं, आपण एक बघतो ना की एखादी अशी फेज असते की मार्केट लॉंग रनमध्ये मार्केट आता खूप चांगलं राहू शकतं, असं जेव्हा एक्सपर्ट म्हणतात की मार्केट आता खूप चांगलं राहू शकतं बरं का पुढं, मग एक फेज असतो, समजा एक एक वर्ष असेल समजा, तर मार्केट वर वर थोडंफार खाली येईल पण ओव्हरऑल वर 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 जे जातं ना मार्केट, त्याला म्हणायचं रॅली, मार्केटची रॅली म्हणायचं त्याला. जेव्हा मार्केट बुल रन जेव्हा येतो मार्केटमध्ये एक फेज येते की मार्केट वर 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 चाललेले चाललेले चाललेले, थोडंसं खाली येते परत वर जाते, it's call rally, ठीक आहे. आणि what about correction? आपण म्हणतो, कधी ऐकलं असेल आपण की यार मार्केट खूप वाढले बरं का, आता आता करेक्शन यायला पाहिजे, म्हणजे काय, मार्केट आता ब्रेकडाऊन व्हायला पाहिजे, बा मार्केटने ब्रेकआउट दिला पाहिजे, मार्केट आता खाली यायला पाहिजे, त्याला म्हणायचं करेक्शन. एक मंदीचा मूड असतो जेव्हा इकॉनॉमीमध्ये स्लो डाऊन येतो, स्लो डाऊन की बिझनेस वगैरे सगळे थोडे जरा सुस्त असतात. आपण कोरोना पिरियडमध्ये बघितलं होतं बघा आपण की सगळं स्लो डाऊन होतं ना, सगळं स्लो डाऊन होतं आपलं. जर बघितलं आपण तर माझ्या हिशोबाने मार्चमध्ये मार्केट खूप डाऊन झालं होतं, जवळपास सात साडेसात हजार पॉईंटने nifty ड्रॉपडाऊन झाली होती. So that is called correction, that is called correction, की मार्केट खाली खाली स्लो डाऊन आहे, सगळं स्लगिश मूडमध्ये मार्केट. तर मग एक फेज असते, आपण म्हणतो ना की मंदीचा काळ आहे हा, रिसेशन असतं किंवा काय असतं. अर्थात गेल्या दहा वर्षात आपण मेजर त्याच्या गोष्टी बघितलेल्या नाही आहेत. गेल्या दहा वर्षाचं मार्केट जर बघितलं तर मार्केटमध्ये रॅलीच आलेली आहे, है ना, करेक्शन आलेलं नाही आहे. पण एक मुद्दा सांगायचं झालं तर की बाबा एखादं रिसेशन असेल किंवा काय इश्यू असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल, तर एक मंदीचा काळ असतो. मार्केट म्हणजे वीस हजार मार्केट आता समजा nifty आहे, उदाहरण घ्या, तर वीसपासून दहा हजार nifty होणार, पण ते वन स्टॉक होणार नाही ना. तर मग ते टप्प्याटप्प्याने हळू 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 हळू, that is called correction. Rally आणि करेक्शन याचे फायदे आपण दोन्ही बाजूने घेऊ शकतो. एक तर बुलरनमध्ये आपण लोअरला बाय करून वरच्या मुवमेंटला आपण सेल करू शकतो, प्रॉफिट बुक करू शकतो. किंवा सेल साईडला म्हणजे मंदी जेव्हा चालू असते त्यासुद्धा गोष्टीमध्ये आपण आपला फायदा करून कसा घेऊ शकतो, तर शॉर्ट सेल करू शकतो, फ्युचर्स आणि बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला आपण त्यात ट्रेडिंग करून प्रॉफिट बुक करू शकतो. म्हणजे वरच्या लेवलला सेल करून खालच्या लेवलला बॉटमला आपण बायबॅक करून आपण प्रॉफिट बुक करू शकतो. So it's all about rally and correction. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. नवीन तुम्हाला कुठला टॉपिक हवा असेल समजा की यावर या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवायला पाहिजे तर जरूर आठवणी टाका, आम्ही नोंद घेऊ आणि व्हिडिओ बनवू आपण. Thank you, धन्यवाद.